नियुक्ती या संघटनेचे संस्थापक अध्यक्ष सन्मानिय आदरणीय निवृत्ती पाटील दत्त मांडकीकर साहेब यांच्या शुभ हस्ते आज महिला आघाडीच्या शोभाताई शोभाताई वाकडे यांना आम्ही मराठवाडा कार्याध्यक्ष महिला आघाडी यापदी नियुक्ती केली आहे आशाताई भादवे महिला आघाडी संपर्क प्रमुख मराठवाडा यापदी त्यांची नियुक्ती केली आहे आणि संतोष कोळगे पाटील युवा जिल्हा अध्यक्ष म्हणून त्यांची पण नियुक्ती केली आहे ज्ञानेश्वर काकडे पाटील जिल्हा सचिव म्हणून त्यांची नियुक्ती झाली आहे तसेच गणेश बोबडे पैठण तालुका संघटकपदी त्यांची नियुक्ती झाली आहे तसेच गंगापूर अध्यक्ष तालुका संतोष गिरी म्हणून त्यांची नियुक्ती के आम्ही केली आहे फुलंब्री तालुका अध्यक्ष म्हणून लक्ष्मण काकडे यांची नियुक्त लक्ष्मण कापसे यांची नियुक्ती आम्ही केली आहे आणि जिल्हा कार्याध्यक्ष म्हणून संतोषजी धाडगे यांची नियुक्ती केली आहे व संभाजीनगर तालुका अध्यक्ष म्हणून तालुका संघटक म्हणून रामकाठाडे यांची नियुक्ती झाली आहे आज मी अखिल भारतीय बळीराजा संघटनेच्या वतीने सर्व पदाधिकाऱ्याचे मनापासून स्वागत करतो हार्दिक अभिनंदन करतो आणि पुढील कार्यात भरभरून अशा शुभेच्छा देतो आणि थांबतो जय हिंद शेतकरी कर्जमाफीवरती मोठं आंदोलन जनआंदोलन शेतकरी बांधवांना सोबत घेऊन अखिल भारतीय बळीराजा संघटना आंदोलन सुरू करणार आहे पुढील चार दिवसामध्ये आठ तारखेला कलेक्टर ऑफिस आणि विभागीय आयुक्त कार्यालयावरती मोठ्या प्रमाणात शेतकरी बांधवांना सोबत घेऊन तीव्र स्वरूपाची आंदोलन करण्यात येणार आहे आणि त्यानंतर जर या सरकारने या आठ दिवसामध्ये किंवा या पंधरा दिवसामध्ये कर्जमाफीचा जर निर्णय घेतला नाही तर पुढच्या पंधरा दिवसामध्ये अखिल भारतीय बळराजा संघटनेतर्फे उपोषण अमोलन उपोषण आम्ही करणार आहोत इलेक्शनच्या अगोदर जे जाहीरनामे काढले शेतकऱ्यांना कर्जमाफी देणार शेतकऱ्याचा सातबारा कोरा कोरा करणार लाईट बिल माफ करणार आमच्या दुधाला भाव वाढ देणार अशी आश्वासन अशी आश्वासनाचा जिया या सरकारने काढला होता परंतु आठ दिवसापूर्वी आम्ही मागच्या एक पंधरा दिवसापूर्वी मुख्यमंत्री साहेबांना भेटलो होतो त्यांनी आम्हाला शब्द दिला होता की आम्ही लवकरात लवकर हा निर्णय घेऊ परंतु त्याच्यानंतर अठ्ठावीस तारखेला अजितदादा पवार यांनी असं स्टेटमेंट दिलं की पुढचे तीन वर्ष आम्ही कर्जमाफी करू शकत नाही का जाहीरनामा काढणारे तुम्ही शेतकऱ्यांना कर्जमाफी देऊ म्हणणार आहे तुम्ही खोटी आश्वासनं देणारे तुम्ही आणि आता सांगताय की आम्ही कर्जमाफी देऊ शकत नाही मग तुम्ही सर शेतकऱ्यांना देत नाही तर तुम्ही देणार कुणाला या देशातले व्यावसायिक लोक ज्यांच्यावर हजारो कोटी बा मला तर वाटतं बारा लाख हजार कोटी काहीतरी कर्ज आहे त्या लोकांवर असे लोक तुम्ही देशाबाहेर जाऊ देता आणि जो माझा गरीब मायबाप शेतकरी राबतोय त्याला खोटी आश्वासनं देऊन हे सरकार सत्ते स्थापन करतं आणि सत्ता स्थापन केल्यानंतर आम्ही कर्जमाफी करू नाही म्हणत करू शकत नाही म्हणता आता आम्ही अखिल भारतीय बळीराजा संघटन हे शांत बसणार नाही या आठ दिवस चार आठ चार मागच्या पुढच्या आठ तारखेला आम्ही तीव्र स्वरूपाची निदर्शनं करणार आहोत आणि त्यानंतर जर आठ दिवसात पंधरा दिवसात आमच्या मागण्या मान्य झाल्या नाही तर आम्ही मुंबईला आझाद मैदान इथं अमरून उपोषण करणार आहोत स्वतःला शेतकरी मनवणारे उपमुख्यमंत्री एकनाथराव शिंदे बारा तारखेला शहरात येण्याची शक्यता आहे यांच्याशी आपण काही चर्चा करणार का किंवा त्यांच्यासमोर काही आंदोलन होण्याची शक्यता आहे आम्ही व्यवस्थित त्यांची भेट मागणार प्रशासनाला आम्ही तसा अर्ज करणार आमची भेट झाली तर आम्ही त्याच्यावर सगळी चर्चा करणार आणि जर या प्रशासनाने आम्हाला त्यांची भेट दिली नाही त्यांचा वेळ जर आम्हाला मिळाला नाही तर आम्ही तीव्र स्वरूपाचे निदर्शन करणार विधानसभेच्या निवडणुकीपूर्वी महायुतीच्या नेत्यांनी आश्वासन दिलं होतं कर्जमाफी करण्याचं तर ते शेतकऱ्यांची काय फसवणूक केली असं वाटतं शंभर टक्के फसवणूक केली तुम्ही जगामध्ये सर्वांना सर्व काही देता तुम्ही खासदार लोकांचा पगार वाढ करता त्यांना त्या भत्ता वाढवता आणि ज्या शेतकऱ्याला तुम्ही आश्वासन देऊन सत्तेत सामील झाला त्या शेतकऱ्याची तुम्ही फसवणूक करताय तुम्ही इलेक्शनच्या अगोदर त्यांना शब्द दिला की तुमचा अख्ख्या दे जगाने पाहिलं माननीय मुख्यमंत्री साहेब सात बारा कोरा करणार कोरा करणार कोरा करणार या शब्दात बोललेले त्यांचे भाषण व्हायरल झालेलं आहे आणि तुम्ही आज म्हणताय की आम्ही करू शकत नाही अरे तुमचे जे जो मंत्री हा जाहीरनामा करतोय आणि विधानमंडळात तो सांगतोय की आम्ही कर्जमाफी नाही करू शकत त्यांचा बहात्तर हजार कोटीचा घोटाळा कुठं गेला हो त्यांची कर्जमाफी कोणी केली आम्हाला उत्तर द्या एकीकडे एक म्हणायचं बळीराजा हा जगाचा पोशिंदा बळीराजाच्या शेताला शेतीमालाला भाव नाही अवकाळीच प्रॉब्लेम आहे पीक विमा नाही आणि दुसरीकडे सांग कर्जमाफी नाही आणि अजितदादा म्हणतात तीस तारख एक मा, मार्चच्या पहिले कर्ज भरा कुठल्याही शेतकऱ्याला कर्ज भरायचं असेल त्याला कापूस विकायचा असेल त्याला सोयाबीन विकायचा असेल तर त्याला विकायला सुद्धा आठ दिवस दहा दिवस लागतात आणि हे खोटे आश्वासन देऊन अठ्ठावीस तारखेला निर्णय घेता आणि एकतीस तारखेच्या आत कर्ज भराव म्हणता हे कर्ज म्हणता नाही हे शेतकऱ्याला मरणाला आत्महत्या करायला प्रोत्साहन देत आहे कुठला शेतकरी ज्याच्या माग मुलं मुली आहे त्यांना लग्नाचा कार्यक्रम करायचा आहे त्यांना लग्न करायचे ते वर्ष वर्ष चार चार वर्ष त्याची तयारी करताय आणि हे आठ तीन दिवसात त्यांना कर्ज भरायला सांगताय हे सरकार शेतकरी विरोधी आहे शेतकऱ्याचा दुश्मन आहे महाराष्ट्रामध्ये शेतकरीचे शेतकरीची विविध संघटना आहे तुम्ही आंदोलन लावले ते कुठपर्यंत नेणार आहे आम्ही हे आंदोलन शेवटपर्यंत नेणार जोपर्यंत माझ्या मायबाप शेतकऱ्यांना न्याय मिळत नाही जोपर्यंत शेतकऱ्यांची कर्जमाफी होत नाही तोपर्यंत आम्ही अखिल भारतीय संघटना शांत बसणार नाही शेवटच्या क्षणापर्यंत जर शेवटी आम्हाला कर्जमाफी केलीच नाही तर आम्ही अमरून उपोषण करणार आणि उपोषण करून जरी हे सरकार हलत नसेल तर शेवटी मी स्वतः सर्वात अगोदर आत्मदहन करणार महाराष्ट्रामध्ये संपूर्ण शेतकऱ्यांचे उभे पिक उद्धवस्त झालेले शेतकऱ्यांचं मोठं नुकसान आहे आता याचे पंचनामे कधी होणार आणि याची भरपाई कधी भेटणार असं वाटतंय का याबाबत या सरकार पॉझिटिव्ह आहे काहीतरी मदत मिळेल काय पंचनामे झाले का पंचनामे झालेले नाही अजून काहीही पंचनामे झालेले नाही कालच परत एवढं वादळी झालं पंचनामे वगैरे कुठले झालेले नाही आमचं प्रथम प्राधान्य कर्जमाफी राहील आणि त्यानंतर प्रत्येक जिल्हावाईज आम्ही प्रत्येक कलेक्टरला तिथले यांना आम्ही संबंधित अधिकाऱ्यांना आम्ही तिथं निवेदन देणार आणि पंचनाम्याचा अतिवृष्टीमुळे अजून त्यांनाच भरपाई मिळाली नाही मिळाली ना त्यांच्या ना ना। त्यांना तेन विमा दिलता एक रुपयात विमा देणार हे सुद्धा आश्वासन सरकारने दिलं होतं हे सुद्धा त्यांनी पूर्ण केलेलं नाहीये महाराष्ट्रामध्ये अनेक संघटना आहे शेतकरी संघटना तुमच्या आंदोलनामध्ये या शेतकरी बाकीच्या शेतकरी संघटनेना सहभागी करून घेणार का तुम्ही शेतकरी बांधवांना आम्ही सामील करून घेणार कर कारण या अगोदर बऱ्याच लोकांनी शेतकऱ्याच्या नावावर संघटना काढून आपले खिशे भरून सत्तेत सामील झाले आता हा लढा कुणी नेत्याचा नाही आहे कुठे राजकारणीचा नाही आहे आणि आम्हाला कुठलं पदही नको आम्हाला फक्त आम्ही शेतकरी बांधवांना सोबत घेऊन शंभर टक्के शेतकऱ्यांचाच लढा आम्ही लढणार आहोत